विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा सुपडा साफ होणार, रोहित पवार यांचा मोठा दावा. पाहूया नेमका विषय काय. रोहित पवार यांचं असं म्हणणं आहे की भाजपचा जो काय अंतर्गत सर्वे आहे त्या सर्वेचा आधार कदाचित त्यांनी घेतला. या अनुषंगानं त्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीला एकूण शंभरचा आकडासुद्धा गाठता येणार नाही आणि विधानसभेमध्ये वीसच्या आत एकनाथ शिंदे, दहाच्या आत अजित पवार आणि एक साठ पासष्टच्या आसपास भाजप, अशा पद्धतीनं एक शंभरच्या मध्येच ही महायुती गुंडाळेल असं त्यांचं मत आहे. ट्विट करून त्यांनी काय म्हटलेलं आहे आपण नेमकं ते पाहू. भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार अजितदादा गटाला सात ते अकरा, शिंदेंना सतरा ते बावीस, भाजपला बासष्ट ते सदुसष्ट जागा मिळणार अशा पद्धतीची माहिती रोहित पवार यांनी ट्विटच्या माध्यमातून दिली. लोकसभेची पुनरावृत्ती होण्याचा अंदाज असल्यानं भाजपच्या अंतर्गत गोटात भीती पसरली आहे आणि यातूनच केंद्रीय स्तरावरून अनेक हालचाली सुरू असल्याबाबत सुद्धा रोहित पवार यांनी ह्या ट्विटमध्ये वर्णन केलेलं आहे. त्याचबरोबर कर्जत जामखेडची लढत ही राज्यात सर्वाधिक लक्षवेधी आणि तेवढीच इंटरेस्टिंग होईल हे नक्की आहे असं सुद्धा रोहित पवार ट्विटच्या माध्यमातून सांगत आहेत. ट्विटमध्ये त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की मी सुद्धा या महाकाय शक्तीसोबत दोन हात करायला सज्ज आहे. त्याचबरोबरनं या महाराष्ट्रात कर्जत जामखेडकर स्वाभिमान आणि निष्ठा काय असते ते या महाशक्तीला दाखवून देतील असा विश्वाससुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे ह्या ट्विटच्या माध्यमातून.